नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे बाहेर, आयुषचा बर्थडे आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कुठे जाणार आहे तर ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला. तर मिस्टरांना यायला उशीर झाला होता, तसं मी त्यांना 8 वाजताच बोलवलं होतं, पण तरी पण उशीर झाला. कसं ट्रॅफिक लागतं ना संध्याकाळच्या वेळेस. तर मग नंतर आम्ही फायनली निघालो बाहेर आणि पहिल्यांदा म्हटलं केक घ्यायचा आणि नंतरच आम्हाला जायचं होतं. तर गेलो केक घेण्यासाठी. केकच्या दुकानात पण भरपूर अशी गर्दी होती. मग आम्हाला तिथं बराच वेळ गेला, एक 15-20 मिनटं आम्हाला गेले असतील तिथं. तर कोणता केक घ्यायचं हे चॉईस करायचं चाललं होतं. आरूला वेगळाच केक आवडत होता, आयुषला वेगळाच, माझी चॉईस वेगळी, मिस्टरांची चॉईस वेगळी, असे सगळ्यांची चॉईसचे आम्ही केक पाहत होतो. पण घेतला फायनली आयुषच्या चॉईसचा, कारण त्याचाच बर्थडे होता म्हणून. तर केक मस्त होते आणि फ्लेवर एवढे छान छान होते ना, पण आयुषला आहे ना फक्त एकच फ्लेवर आवडतो, ते कोणता आहे ते तुम्ही बघतानाच थोड्या वेळात. तर बघत होतो, मी विचारत होते, मला आहे ना ते रसमलाई केक आहे ना तो खूप आवडतो, पण ते घेतलं नाही मी, कारण म्हटलं ज्याचा बर्थडे त्याच्या चॉईसने घ्यावं. तर हे शॉप खूप मोठं आहे आणि आम्ही नेहमी इथूनच केक घेतो, म्हणून मिस्टरांना म्हटलं चला तिथेच. ते मला बोलले होते की मी घरी केक घेऊन येतो आणि मग आपण घरी केक कट करू आणि नंतर मग बाहेर जेवायला जाऊ. तर मी म्हटलं नको तसं, आपण जाऊन घेऊ म्हटलं, सगळ्यांच्या चॉईसने घेऊ आणि मग जाऊ म्हटलं बाहेर जेवायला, बाहेरच केक कट करू. मग त्यांनी पण शेवट ऐकलं माझं आणि नंतर केकवरती नाव वगैरे टाकून घेतलं. तर आज 21 नोव्हेंबर 2025 आहे. तर त्याला आहे ना 13 वर्ष, 12 कंप्लीट झालेत आणि 13 वर्ष लागलेलं आहे. तर खूप छान, मला खूप छान असं वाटतं, कारण त्याचे बर्थडे ना मी असं लहानपणी 2-3 वर्षापर्यंत ना खूप मोठे बर्थडे केले, नंतर असे छोटे छोटेच बर्थडे केले, कारण म्हणतात ना बर्थडे असे मोठे सेलिब्रेट करू नये म्हणून. मग असं छान साधं सिम्पलच आता करते. इथून पुढे पण मी तसंच बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. आणि आरू अजून लहान आहे, तिचे 5 वर्षापर्यंत 5वा बर्थडे मोठा करायचा आणि नंतर तिचा पण बर्थडे असं साधं सिम्पल करायचा असं मी ठरवलेलं आहे. तर केक घेतला आणि आम्ही निघालो. तर केक पाहत होते मी, तेवढ्यात मिस्टर मला म्हटले पैसे दे आता तू. मी म्हटलं बापरे, मलाच पैसे द्यायचे होते तर मी आधीच केक आणून ठेवला असताना मग काय आता म्हटलं जाऊन द्या, चला आपणच करू. मग मी माझे पैसे पे केले. तसे पैसे त्यांचेच असतात, पण माझ्याकडे ते सेफ्टी म्हणून देतात ना, मग मी त्याचेच यूज केले आणि फोनपे करून टाकले आणि तिथनं पुढे निघले. माझा मूड थोडासा खराब झाला, कारण मग मला असे कशाला पण पैसे खर्च केले ना, मग नंतर मला स्वतःला खर्च करता येत नाही ना. मग तरी पण म्हटलं जाऊ द्या, चला आता मग आम्ही इथून बाहेर गेलो, निघालो बाहेर, पे झालं. त्याला म्हटलं बाबा झाले तुझे पैसे एकदाचेच. मग आम्ही निघालो बाहेर आणि वातावरण एवढं छान होतं ना, थंडीतला महिना आहे, बापरे एवढं थंडी लागते ना बाहेर. आम्ही स्वेटर नाही काय नाही, सगळे सगळे तसेच आलो इथं. मिस्टरांनी टोपी घातली होती कारण त्यांचे टक्कल केलं होतं ना, तर म्हणून त्यांनी टोपी घातली होती. पण आम्ही सर्व तसेच होतो आणि थंडी भरपूर होती. आरूला पण फक्त फ्रॉक घातली होती, तिला फुल पॅन्ट पण नव्हती आणि टोपी पण नव्हती, स्वेटर नव्हता. मग आम्ही निघालोत, मग ठरवलं काय खायचं, तर रात्र खूप झाली होती मग आम्हाला, तर आम्ही ठरवलं काय खायचं आणि गेलो. तर पूर्ण व्हिडिओ आयुष शूट करत होता, कारण मला शूट केलं ना मग मी व्हिडिओमध्ये येत नाही. मग त्याला म्हटलं बाबा दादा तू शूट कर व्हिडिओ. मग आम्ही गेलो, पहिल्यांदा ऑर्डर दिली आणि नंतर केक घेतला. त्याला म्हटलं आयुष दादा तू केक कट करून घे आणि नंतर मग आपण जेवण करून घेऊया असं त्याला म्हटलं. मग ते बॉक्स वगैरे खोलत होते, त्याला काही खोलला नाही. मग तो म्हटलं मम्मी तूच दे आता खोलून, तर त्याला खोलून दिलं. पण असं वाटत होतं की आरूला की मी एकटीनेच केक वगैरे कट करावं असं तिची इच्छा होती. पण आयुषचा पण बर्थडे होता. मग मी तिला सांगितलं, ती किती खुश होत होती बापरे. मग तिला म्हटलं आरू दादा आणि तू दोघंजण केक कट करा. तर तिचा जीव खालीवर होत होता, कारण तिला असं वाटत होतं की ते केक सगळा दादाकडेच का दिला, माझ्याकडे का नाही दिला, असं ती विचार करत होती. मग सांगितलं की बाबा दादा दोघंजण केक कट करा. मिस्टर पण म्हणत होते तिच्याकडे पण दे, नाही तर ती रडायला चालू करेल. तर मग आम्ही केक कट करून घेतला आणि आयुष पण खूप खुश होता, तर म्हणत होता मस्त केक आहे, कारण त्याच्या चॉईसचा होता तो केक. तर तो चॉकलेट फ्लेवर होता, त्याला खूप चॉकलेट फ्लेवर आवडते, तर मग त्याच्या चॉईसने घेतलं होतं. तर मिस्टर व्हिडिओ काढत होते आणि व्हिडिओमध्येच फोटो पण काढत होते. तर म्हणून आयुष तसा थोडासा थांबत होता की पप्पा फोटो पण काढतायत म्हणून. तर आरूचं तोंड असं का झालं तर काय माहीत नाही, पण ठीक आहे, परत व्यवस्थित झालं, कारण रडली नाही ते हे महत्त्वाचं आहे. कारण ती एकदा रडायला लागली ना तर थांबत नाही. मग हॅपी बर्थडे म्हणायच्या वेळेस मागचे लोकं पण बघायला लागले की बाबा हॅपी बर्थडे असा आवाज कसं काय यायला लागला. केक कट झाल्यानंतर आयुषला केक भरवला, आरूला केक भरवला आणि केक खूप छान होता, म्हणजे दिसायला तर सुंदर होताच होता, पण नंतर मी टेस्ट करून पाहिली ना तर मला पण एवढा केक आवडला ना तो. तर ते आरूचं एकच चाललं होतं, मला चार मला चार, ती काही दुसऱ्यांना चारून देत नव्हती. त्याने आयुषने मला केक चारला आणि केकची टेस्ट खूप छान होती, तोंडात टाकून असं केवढा आवडला ना मला केक. नंतर तर व्हिडिओ काढायला मी मोबाईल घेतला आणि आयुषने त्याच्या पप्पांना पण केक चारला आणि त्यांना पण खूप आवडला. ते मला म्हणत होते फोटो काढलेस का, नंतर मी पण यांना केक भरवला आणि नंतर आयुष तिकडनं म्हटलं पप्पा मम्मीला पण चारा काहीतरी. मग थोडंसंच खाल्लं, कारण जास्त गोड खाल्लं ना तर तब्येत जास्त होती, कारण माझी तब्येत आधीच कमी होत नाही पण वाढती जास्त, त्यासाठी मग मी थोडंसंच केक खाल्लं, जास्त काही खाल्लं नाही. आयुषचं त्यांचं मोबाईल त्यांच्याकडे केलं की त्यांचं हाय हाय चालूच असतं. नंतर मग आम्ही काय खायला गेलो तर आम्ही केलं तो मिसळ खायला, कारण मिस्टरांना जेवण करायचं नव्हतं, कारण त्यांनी बाहेरनं जेवण आले होते. आणि मग रोटी वगैरे तर मला एवढं काही आवडत नाही, म्हणून त्यांना म्हटलं मिसळ खाऊ. तर स्पेशल मिसळच्या इथे आलो होतो आम्ही आणि छान असे 3 मिसळ ऑर्डर केले, आयुषला, आरूला आणि मला, असे तिघांना ऑर्डर केलं. 3 ताटं ऑर्डर करण्याचं कारण हेच की आमच्या दोघांना घेतलं ना तर आरूला खूप रडायला येतं, कारण तिला असं वाटतं सगळंच दादासाठी करतेत म्हणून 3 घेतले.
मग नंतर तिच्या बाबांनी तिला ते सर्व चारलं तिच्या ताटामधलं, कारण मग आम्ही तिच्यासाठी नसताना घेतलं तर तिने एकही घास व्यवस्थित खाल्ला नसता. मग ह्यांना म्हटलं थोडंसं माझं मान राखण्यासाठी थोडंसं खाऊन घ्या. मग त्यांना 1-2 घास चारले. म्हटलं जाऊ द्या, असे दिवस पुन्हा पुन्हा येत नाहीत, आपण घरी तर काही स्पेशल मिस्टरांना असं चारत नाही, म्हणून म्हटलं 2-3 घास खावा, व्हिडिओ शूट करून घेते, तेवढंच आपल्यापाशी आठवण राहते. मग ह्यांनी सर्व आरूला चारून घेतलं. त्यांना म्हटलं तुम्ही पण खाऊ लागा, नाही तर तिला एवढं सरणार नाही आणि आम्हाला सगळ्यांना ते जास्त होईल म्हटलं, त्यासाठी तुम्ही पण थोडंसं खाऊन घ्या. आरूला त्यांनी चारलं आणि असं मस्त एन्जॉय your day झाला आमचा. आणि रात्र किती झाली बाहेर बघू शकता तुम्ही, सगळे लाईटिंग. आयुष म्हणतो मम्मी खुश आहेस का? मी त्याला म्हणायचं तर तोच मला म्हणतो मम्मी तू खुश आहेस का? म्हटलं हो बाबा मी खूप खुश आहे. मग आम्ही निघालो घराकडे आणि आरू पण खूप खुश होते. आरूने अजिबात त्रास नाही दिला, नाही तर ती जेवण करताना खूप त्रास देते. असा साधा सिंपल बर्थडे सेलिब्रेट केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक कमेंट शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.